हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Tangible. Tangibleचा मराठीत अर्थ अस्तित्वात आहे हे स्वच्छपणे दिसणारे, मूर्त, इंद्रिय गोचर, स्पष्ट व निश्चित, ठोस, ज्ञेय किंवा वेद्य होत आहे. Tangibleला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The policy has not yet brought any tangible benefits. दुसरा वाक्य आहे, We cannot accept his finding without tangible evidence. तिसरा वाक्य आहे, Sculpture is a tangible art form. चौथा वाक्य आहे, The tension between them was almost tangible.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.